नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक नवीन वीण आहे. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. विणायला सोपी आहे ही वीण. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी चारच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, तीन उलट. उलट टाका विणताना अटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे. एक, दोन आणि तीन. हेच चार टाके शेवटपर्यंत रिपीट करायचे आहेत. एक सुलट आणि तीन उलट. अटी याप्रमाणे घ्यायची. एक सुलट, तीन उलट. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. ही उलट बाजूची ओळ आहे. शेवटीही याचप्रमाणे विणायचं. एक सुलट, तीन उलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. आता दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला की ज्यामुळे डिझाईन ही बनते. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे पहिले जे दोन टाके आहेत त्यामधून याप्रमाणे सुई घालायची, सुईला आटी घ्यायची आणि एक टाका हा नवीन विणला. त्यानंतर आत धागा घ्यायचा. आत धागा घ्यायचा म्हणजे ही आटी असणार आहे. त्यानंतर दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा आणि पुढच्या दोनचा एक पण पाठीमागून सुलट विणायचा. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. पहिल्या दोन टाक्यांच्या मधून याप्रमाणे सुई घालायची, सुईला आटी घ्यायची, हा एक नवीन टाका विणायचा, आत धागा घ्यायचा, दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा, पुन्हा दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा.
शेवटीही याचप्रमाणे येईल. रिपिटेशन संपलेलं आहे, टाकेही सगळे संपले. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. अतिशय स्पष्ट दिसते ही वीण. कुठल्याही प्रकारच्या लोकरीमध्ये ही वीण छान दिसते. स्ट्रक्चर्ड वीण आहे ही, एकमेकात विणलेली वीण आहे. ही एक unique वीण आहे. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे. ही वीण तुम्ही सर्व प्रकारचे स्वेटर्स, त्याचप्रमाणे शालसाठी, स्कार्फसाठी, स्टोलसाठी, केपसाठी, क्राफ्टसाठी वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.